हो म्हटलं, पण येळा मी कुठं टाकलं का ना? मी मागच्या वेळेसच येळा इथं पडला होता ना कुठंतरी. पाणी भरलं तर उचलला काय कोण बाई कोणा कन्याला. बाई असं झालं ना, वावरात काही ठेवा का नाही लोकांच्या भरोशावर. आता का रस्त्यातली वस्तू आहे का उचलून न्यावं का बरं कोणा? एक तर तो घास एवढा पातळ होऊन गेला, तुला नाही काही.
मी काय म्हणतो,
कुठे चालले पाटील?
काय गणमन चालू आहे?
काय नाही, हे येळा ठेवला ते गेला हरून.
आम्हाला बोलावलं याचं काय
कुळा म्हणजे माझ्याकडे झाले काय पेशल?
प्रश्नच नाही. जीवा जीवाला कुठं चेन पडत असते का?
हा का? वावरात कोण नाही ना आता?
वावरात डोंगळीनं कांदेनं गासन दुसरं काय राहणार आपल्याशिवाय?
अहो माणसं म्हणते मी पाटील.
आपणच माणसं आहेत ना, आपल्याशिवाय कोण राहणार? हा?
हा ते आहे म्हणा.
मग चला,
बरं या ना इकडं. बरं झालं तुम्ही आले.
शेवटी पाटील आहे, पाटील असलं काय?
हा बसा का इथं?
हो.
बसा. मी काय म्हणतो ते, हा तुम्हाला
मी आता विचार करण्यासारखी गोष्ट आहे. एवढ्या लांबून उन्हात तानात मी ज्या ज्या करीत चाललोय या पाखरा करताच ना.
हा बाई खरंच तुमचा लय जीव आहे माहित आहे ना.
हा? अरे बाबा, जीव म्हणजे असं का थोडं देखील मला चेन पडत नाही, पण आता या पाटीलकीमुळं आणि माणुसकीमुळं जावाच लागत मला.
हा गावात जावंच लागत आहे ना, नाही तर गेलेच नसते तुम्ही. हो पण मग असं कधी ना काय जो मानावर राहतो. हा
नवराही जरी असला ना, आपण काहीतरी काळं ढवळं करू ना, आपण बराबर दाबादाबी करू बरं का.
हा बरं मी काय म्हणतो ते, मला ना जरा पैशाची गरज होती.
हम्म. पैसे देऊ ना पैसे. अरे बाबा, हे पाखरू असल्यावर पैसे पार कुठून नाही पाडू तर.
देऊ आळंदी नाही आता लागत होती. आणले काय संगच?
संघानं ए टी एम आहे.
एटीएम आहे का? हो चालेल ना मला एटीएम काय, मला काही चालेल.
आणि फोन पे पाठवलेच नाही चालणार?
फोन नाही ना माझ्याजवळ, फोन माझ्या नवऱ्याजवळ आहे.
नको नवऱ्याकडे तिकडे ना ए टी एम आहे ना, गपचूप ठेवायचं.
हा मला लागत होते पैसे. कसं आहे? हा किती याच्यावर?
साठ हजार आहे.
फक्त मला एक लाख वीस हजार लागत होते.
दुसरं ए टी एम
दुसऱ्या एटीएम मध्ये पण आहे काय?
दीड लाख आहे त्याच्यात.
हा
हे हे जाऊ जाऊ.
आता लयच पैशावाले बा.
पैशाला नाही तोटा आपल्याकडं
हा ना. अहो लय भारी काम होईल मला ना माहित, तुम्हाला माहिती ना मी तुमच्याशिवाय कोणाकडे पाहते तरी का?
नाही. आणि माझा विश्वास आहे.
पाटील आले म्हणजे हा
हा, आता मी हे दीड लाखाचं ए टी एम दिलं ना, तर फक्त किती काढायचे माहिती आहे का?
हा हा
तीस लाख त्याच्यावर तसेच राहू द्यायचे, आपलं तीस हजार आणि एक लाख वीस हजारच काढायचे.
हा हा चालेल चालेल.
हां, कारण कसं घरी एखाद्या पोरानं किंवा मंडळीनं जर पाहिलं तर नको कुठाने.
एक लाख वीस हजार ना? हा. अहो नाही, तुमचा भरोसा आहे ना माझ्याकडं.
हो
तुम्हाला एटीएम दिलं तरी मला जेवढं लागत आहे ना तेवढंच मी काढणार बरं का.
हा, नाही विश्वास आहे म्हणून तर.
पण मग खरंच हो, तुमच्यासारखं माणूसच नाही इथं.
हां, नाही नाही, दोस्ती करायची आणि प्रेम करायचं म्हणजे ते यांना नाही का गाणं काढलं होतं, प्यार किया तो डरना क्या.
हा का?
हां, घाबरायचं नाही, खर्च किती हो, फक्त जीवाला जीव देणारी व्यक्ती आहे ना
हा हा हा
ती नाही का तुझ्यासाठी काही पण.
बरोबर.
हां, काही पण.
तसं माझ्यासाठी काही पण.
हा,
मी पण तेच म्हणते तुमच्यासाठी काही पण, कारण तुम्ही लय आवडत हो मला.
काही पण. हो,
तुमचं काय ते रुबाब फेटान, ते चष्मान, ते पाकिटन, ते कोटन.
नाही नाही, आणि आपल्याला दोस्ती करायची ना मनापासून करायची.
हा खरंच आहे, खरंच.
वरवर माया उपाशी नाहीत का बाया, ते नाही, मनापासून.
नाही नाही, तुम्ही गेले तरी मी तुमचंच नाव घेईन.
मी जाऊ?
म्हणजे तुम्ही आता घरी बी गेले ना तरी तुमचंच नाव घेईन.
हा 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 हा. अरे बाबा, मला तर स्वप्नातही तू दिसती, जागा असलो तरी डोळ्यापुढे तू दिसती.
हा हा का?
काय वेळ लागले काही समजत नाही.
मला कायच कमी नाही करत ना मग तुम्ही. आता माग आयफोन घेऊन दिला, आता लगेच एक लाख वीस हजार, पैसेच पैसे.
हा, नाही अजूनही बी न नंतर महिना पंधरा दिवसांना आपले कांदे ओपले ना, पैसेच पैसेच पैसे.
हा परत पैसे. हा का?
हो,
मग मला गंठन करशाल का?
एखाद्या वेळेस ते तर एकदम सोपं.
गंठन हो मग तर लयच भारी.
हो, आणि पुन्हा जर यात्राला गाडी जर निघाली ना तर परवानगी काढून घ्यायची, माहेरला जायचं आणि
हा हा म्हणजे फिरायला नाही सांगा मला.
प्रश्नच नाही.
मग आता काय करा तुम्ही जा, आता येईन कोणी,
बरं मग आता काय
तुम्ही जा ना मग आता.
नुसतं वरवर माया.
म्हणजे
मग आता काय करणार तू?
अहो आता पैसे घेतले ना मी, मला पैसे लागत होते तर मग आपण नंतर भेटू कधीतरी.
कधी
आता कधी काय मरायला लागलो का आपण लगेच?
नाही मरणार तर नाहीच म्हणा.
हा हा या मग.
मग मी येऊ का?
हा
बरं, मला फोन कर.
हा हा करते मी तुम्हाला.
हो.
गेली एकदाची कटकट, नाही तर म्हटलं असतं चाल घरी आणि चाल घरी, घरी मानावर आहे एक तर, ह्याला कुठं घरी नेऊ. गेलाय. हा चला आता घेते घास कापून जनावराला घास टाकायचा. एक लाख वीस हजार भेटले, पण अजून पाहावं लागेल पैसे. सर मारुती बाईची इळा बी सापडा ना इथं. हा सरपंच इकडं कुठं?
काय काय नाही, ये ना ये ये दोन तीन घरकुला मंजूर केलं ना.
हा हा
घरकुल काय आता बरेच संडास आले, शेदरीचे संडास आले गावात.
म्हणजे यादी आली काय?
हा या द्या ना.
हा का?
मग ते खरे का घर पडेल का काय, मला पाहणं गरजेचं आहे ना.
हा बरोबर.
हा
मग या ना तिकडं माझ्याकडे बी, मा बी द्या ना घराचं काहीतरी करून.
काय हा देऊ ना देऊ ना करून आता तो तो मोर्चा यादीमध्ये नावली काय.
हा का?
हा कारण
मोर्चा तुम्ही आपले माणसं असून मोर्चा का?
वहिनी करणार तुमचं निश्चित काम करणार मी, पण मग आता कसं जस जसं आलं ना आता मोर्ची यादीमध्ये पहिले पण तुम्हाला देऊन टाकेन.
हा का?
हं.
मला ना संडासला लय लांब जावं लागत हो.
हा नाही नाही तुम्हाला संडेला लगेच मजूर करू ना.
हा
नाही सर संडेचं काम लगेच.
बरं मी काय म्हणते ते पन्नास साठ हजाराचं काम करा ना तेवढं.
काय <laughs> कशाला वहिनी एवढं काय अडचण नाही.
हा काय ना ते भावाचं लग्न आहे ना, लग्नाला जायचं होतं.
हा हा लग्नाला हा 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 लग्नाला तर पण आता <coughs> नेमकं कसं माहिती काय, मा मागे आता खूप कामं लागली.
कामाचं काय घेऊन बसले, म्हणजे माझ्यापेक्षा काम जास्त आलं का आता?
<coughs> वहिनी खरं बोलते का गळ्या पण बोलते का?
नाही मग नाही नाही इथून नाही, इथून पार बेंबीपासून.
शपथ मला चिमकट घेवर चिमकट लागत.
हा हे काय
हा हा खरंच बोलते.
द्या मग थोडे.
<laughs> पर मग पन्नास हजार कसे द्यायचे पण?
साठ साठ
हा पर कसे काय आठव द्यायचं?
याच घ्यायचं का आता माझं?
महिन्यात शिकले घेतला पण गेला.
मग काय म्हणता तुम्ही?
<laughs> नाही नाही मग पण मग आता मला काय काय लागतील? संडाचं खावं लागतील, संडाचं खावं लागतील.
काय म्हणजे?
म्हणजे ते लोकांचे जे काम आहे ना ते थोडे स्टॉप करावं लागतील.
हा
बरं मग मग शंभर संडाचं आहे ना मला पन्नास दाखवावं लागतील. मग त्याला माझा संडास खायचा असं.
हा हा असं म्हणा ना मग. हा हा म्हणलं संडास खाऊन कस का पैसे देणार आहे बा.
<laughs> नाही नाही त्याच्यातले पैसे खावं लागतील ना मग तर.
हा हा तिकडे तुम्ही काही खावं मग तेवढं साठ हजारच काम कर.
बरं वहिनी,
कधी आता देता का तुमचं काय?
बरं माझं माझं काय
मग आता द्या ना.
पण माझं काय पण
तुमचं काय सांगा ना तुम्ही, तुम्ही जे म्हणशाल ते तुमच्यासाठी काही पण.
आता तुला पन्नास हजार रुपये द्यायचे, साठ हजार रुपये द्यायचे, पण मग माझं सुद्धा काहीतरी मनोरंजन झालं पाहिजे.
हा हा मनोरंजन ना होईल ना तुमचं, तुम्ही म्हणते ते माझ्या आलं लक्षात. पण ना मानावर आहे आता घरी, तुम्ही उद्या या ना उद्या.
नाही उद्या आठ दिवसांनी तो काय विषय नाही, पण मग याच्यामध्ये बदल नाही झाला पाहिजे.
हा अहो, बदल काय, काळ्या दगडावरची रेष आहे,
हा जर याच्यात जर चूक झालीच तर बाय तुला तर संडास बांधून देणार नाही, पण तुला गावात सुद्धा हागून देणार नाही.
होणारच नाही. काय?
गावात सुद्धा हागून देणार नाही. हागंदारी मुक्त गाव करायची आपल्याला.
हा हा तेवढे साठ हजार
हा ते साठ हजार काय लगेच भेट.
आता.
आता वहिनी पडलं मा म्हणायचं बरोबर. मला लयच इच्छा होती.
हा ना, अहो मी फक्त तुमचाच विचार करते माहिती का गावात.
हा पण मग पण का काय काय झालं होतं सरपंच झाल्यापासून माझी ब्रॅटना म्हणजे पाच एवढ्या वरच्या पोस्टवर गेला ना आता बायला बाय.
नाही नाही तसं काही नाही.
पण मी सांगतो मी येणार तो नवरा पण चिडू चुप कोणाला गावात ना माहिती होता नाही तर मग काय तो सरपंच घुसला बाईच्या घरात.
हा या ना तुम्ही. हा नाही नाही असं नाही होणार.
हा ते प्रचार होईल मावाला नेंबर लोक म्हणा राजीनामा किती मला निवडले
हा हा मग तुम्ही दहाच्या नंतर या ना, दहाच्या नंतर.
राहायच्या का दिवसात?
हा रातच्या रातच्या म्हणजे मानावर बी कसं आहे, त्याला सांगून रात्री वावरात जाय भाऊ पाणी भरायला, आणि मग तुम्ही या गपचित.
हा हा कोणावर येऊ कोणावर येऊ
हा उद्या संध्याकाळी या, उद्या उद्या दहा वाजता.
राईट दहा वाजता का?
हा आज पैसे दिले का उद्या या.
दहा आणि चार पाचला जेवून जातो ना.
अहो, एवढ्या लवकर काय लिहायचं?
त्याला ना कुठं गावाला काढून देऊ नवऱ्याला,
बरं बरं या मग पाहू आपण काहीतरी.
कारण कसं अंधारात आहे ना इकडे तिकडे सरपंच फारका जर लागला तर लोक माझ्या काही सरपंच कुठं लफडे काय ना.
हा ते बी नाही, नाव खराब होईल तुमचं.
हा मग रेकॉर्ड माझं डाऊन होईन.
हा हा मग पैसे?
हा आता एटीएमच घेऊन जाईन मग सगळे.
हा का एटीएमवर काही जास्त आहे का?
एटीएम आहे चार पाच लाख आहे आणि हे गावचे पैसे आहे ना ते सगळे त्याच्यात काय
हं. मला काय नाही, फक्त साठ हजार काढीन मी.
काढ काढ तुला काय लागेल ते काढ.
काय लागन ते?
वहिनी ए T M आहे.
अहो पण तुमच्यासारखं कोणीच नाही बरं का.
हं?
खरंच तुमचं ना नावच आ
जाऊ दे मध्ये, जसं मी सरपंच झालो ना तशी एका बाय मला फिरी झाली नाही. मला वाटलं सरपंच झालं ना तर बा बाय मला फिर्या होती, पण एक सुद्धा फिरी नाही झाली, फक्त तू फिरी झाली हो मला बस.
नाही नाही, हा मला ना लय दिवसाची आवडते तुम्ही.
खरंच <laughs> खरंच.
हा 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 चाल जाऊ का मी आता? या मग. हा हा
उद्या हं, उद्या पाच दिवस असतो, दिवस असतो, दिवस असतो, दिवस असतो देतो.
काय आणि असं काय? हा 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 चालेल.
हा काही घेऊन येऊ का खायला?
नाही नाही काही नाही तर.
सफरचंद वगैरे काय <laughs> किती आणू?
हा आणा आणा एक किलो.
पेटीच आणतो तुला, पेटीच.
हा बरं बरं आणा. जाऊ का मग मी?
<laughs> आता आहे ना बहिणी, आता संडास खातोस तुला करताय ना, गावात संडास नाही झालं तरी चला, पण मला तू पाहिजे.
हा बरं का. हा ना हा
<laughs> तुला इतकं मोठं संडास आणून देतो ना हं, का मापच नाही, एवढं भांड आणतो संडास.
हा बरं बरं चालेल. जाऊ का मग? हा झोपायचं तिथं मला.
<laughs> येतो नाही हा बाय आलो.
जाऊ का? हा हा
जमला आता आपला कार्यक्रमच झाला. हा वही आता ना ही वही देतो ठेवून जातो जाता. उद्या मला झोप काय किती राहतो.
मग तर पैसे टेन्शनच मिटलं, कारण दोघांचे एटीएम माझ्या हातामध्ये म्हणलो ते माणसाचे पैसे याचे पैसे मोकार पैसे काढून घेते आणि चालले जाते आता कुठं. नाही तर काय मग आता एवढे पैसे आले हातात कोणी थांबणार आहे का? का संडास खाय नाही तर काही खाय. तर भाजी घेऊन आले. बाई ग, वावरामध्ये सगळं वल्लय, कपडे खराब झाले, चिखल चिखल झाला. भाजीला फुलं येऊन गेले म्हणलं इकायला न्याव तर काय याचं हे फुलं आले मोठली झाली, हे अशा पैशाचा नाश होऊन जातो.
आपल्याला बोलवेले ना, जाणं गरजेचं आहे वेळेवर. भाजी आणली काय?
हा आले का पाटील तुम्ही?
हा मग लवकर म्हणजे आता वेळेवर.
लय लवकर. तुम्हाला म्हणलं होतं नंतर थोड्या वेळाने या.
का बरं इथं?
हा ते कसं आहे घरी कोणी राहत ना.
हं. तिला काय टाइम लागणार?
हा म्हणजे काय बोल राहिले तुम्ही?
हा मग म्हणजे बोलवलं कशाला
अहो तुम्हाला बोलवलं मी तसं नाही म्हणत मी काही.
मग?
चला घरात तुम्हाला सांगते मी.
हा
या. अहो तुम्ही आता एवढे मोठे माणूस आहे, तुम्ही गावचे पाटील आहे, गावचं पांघरून आहे, मग ते पाटील अहो थोड्या वेळाने यायचं होतं ना, मग लय लवकर आले तुम्ही.
हो मग तुम्ही आलो आता. काय नाही, मला ना लई घाई होती, त्यामुळे ना माझं कसं महत्वाचं माहिती आहे का, मला गरम झालं बाबा, गरम झालं का मी फेटा काढ.
आता फेटा का काढून ठेवता का? थांबा तुम्ही, मी सांगते तुम्हाला.
हो हो
अहो पाटील तुम्हाला अहो तुम्हाला माहिती का येदा मानोरा येईल नाही तर कोणी येईल.
कळतंय मग. मग येईल तर पाहू, पण
अहो येईल तर भाऊ सगळ्याला माहिती होईल ना.
हो पण आपलं बोलणं तर उरकून घेऊ ना आपलं.
गावात जर माहित झालं ते काय म्हणतील, गावचा पाटील ते बकुळीच्या घरी गेला.
हं.
मग आता कसं हो दार वाजवायला माझ्या नवरा आला वाटतं. आता तुम्हाला कुठं लपू मी? खुर्ची खाली घुसता, खुर्ची खाली.
तू खुर्ची खाली कसं काय घुसणार?
मग ये ये घ्या आता अंगावर. अहो मानावर आला वाटतं. तुम्हाला म्हणले होते मी येऊ नका.
बापरे, टाकलं.
झाकून घ्या सगळं. बाई ग, आता काय होईल? झाकले का? झाकले का? कोण?
सरपंच.
सरपंच
तो नवरा मला तिकडे दिसला गावात जाताना.
गावात जाता ना?
हा, त्याला विचारलं कुठं चालले, ते म्हण मळ्यात गारख्याला चाललं म्हणून. मग चला जाऊन येऊ.
तुम्हाला म्हणले ते दहा वाजता या.
मी त्याच्यावर डोळा ठेवला होतो त्या नवऱ्यावर, तो गेला. मग आता मला काय अडचण आहे का?
हा हा, ये बाहेरच बसू आपण.
<laughs> नाही, वेळ कमी मला.
हा काय जा
लोक पाहते मी सरपंच आहे शेवट, कारण जर ब- बकोळच्या दारात जर सरपंच दिसला तर माझी सगळी पंचायत होऊन जाईल, किंमत कमी होती, लोक मला व्हिडिओ काढून घेतील, व्हायरल करतील.
हा. हो पण आता कशाला आले तुम्ही?
चल, मला वेळ कमी.
म्हणजे मी काय म्हणतो ते, हो नंतर मग
शब्दाला शब्दाला खोटा बोलायचं नाही. मी काय म्हणतो, चल पटकन, नको टाइमपास करू.
आता कुठं?
सरपंच मला म्हणतात, चल लवकर, वेळ कमी, वेळ मला कारण आहे ना माझ्या माग.
हा ना, या ना या. खुर्च्या अहो पडशाल तिकडे, इकडे या इकडं.
तिला काय मी काय हे हे काय गुळगुळ काय पोत पोत काय?
काय ते खताची गोणी आणले तुम्ही, पैसे दिले मग खताची गोणी आण रे.
हा हा
राहू द्या ना, राहू द्या जाकेल.
हा का?
हा
नाही नाही, मला ल- लय खत नरम आहे.
गोणी मग ती एरिया ना एरिया.
हा, एवढं नरम
हा आता नवीन आला.
काय मग अंगाला गुळगुळ सुटलं.
तुम्ही इकडे ना, मागं जाऊ आपण, मागं जाऊ चला, मागं जाऊ ना.
नाही नाही, काल मागत हा नाही,
अ, अ, तुम्ही केव्हा आले?
इकडे
येऊ द्या करते का पाटील तुम्ही?
सरपंच
तुम्ही येऊ द्या करते का?
माझा ऐका,
तुम्ही पाटील आहे ना?
अ, त्यांना काय बोल नका, त्यांचा काही दोष नाही.
हं?
हे बघा, तुम्ही घरात आले ना, मी तुमच्या मागच आलो.
हा आता आले.
हा नाही हो.
माझ्या आधी बसले होते पाटील. चला बाहेर, चला बाहेर, तुम्हाला सांगतो. तुमचा पाटीलकीचा नाही राजीनामा घ्या, तुमचा पाटीलकीचा राजीनामा घेऊन टाकेन मी.
अहो नाही नाही, तसं काही नाही. तुमचं सगळ्या दोघांचा गैरसमज झाला.
बरं मी काय होतो, बाहेर या, बाहेर.
काय
पाटील शब्द काय यायचं बाहेरच्या घरात घुसणं
काय?
आणि सरपंचाला सोपतं का मग?
माझे? मी तुम्हाला पाहायला आलतो, पाहायला. मला कोणतरी म्हणा पाटील तिकडे आज बकुळीच्या घराकडे गेलाय म्हणा.
अहो
बकुळीच्या घराकडे मग आम्हाला गावात गस्त घालणं आमचं काम आहे.
हं?
हा
अहो ते ना आता गावचे पाटील म्हटलं मग मीच बोलीला या या म्हणलं.
असं
ते बाकीचं सोड, माय माय पैसे परत देऊन टाक.
काय ते?
काय ते पैसे आहे ना माझ्याकडे, मी कुठं नाही म्हणते.
पैसे ते ते- देऊन टाक परत.
अहो तुम्ही माझे
आणि कशाच्या निमित्तानं दिली ते?
अं, तिला मला सांगितलं, मला साठ हजार रुपये दे.
हम्म
अन स- सरपंच तुम्ही कधी यायचं आपल्या घरी म्हणून काय अडचण नाही.
काय
या पाय पोलीस पाटील सरपंच, मी काय सांगू राहिले तुम्हाला का मा काही दोष
हा हा
ते मला काहीच सांगू नको, माय माय पैसे पाहिजे. हा, माझा अपमान झाला, अपमान सरपंच, अपमान झाला.
अहो अपमान काय, तेवढं मोठे माणसं आहे, घरात घेऊन चला, चहा पाणी करायचं काम आहे की नाही मा?
सरपंच, तुम्ही किती दिले?
हा. साठ हजार.
मी एकशे वी एक लाख एक लाख वीस हजार दिले.
एक लाख वीस हजार.
बाई, आमच्या दोघांचे पैसे देऊन टाका.
या बा, मला माहिती तुम्ही कसे लोक आहे गावातले.
हं.
तुम्ही काय मला चांगल्या कामासाठी पैसे दिले नसते. माझ्या नवऱ्याचा पाय मोडला, मी त्यांचं ऑपरेशन केलं, त्याच्यासाठी मी तुमच्याकडून पैसे घेतले होते.
हं. आणि असे जे मागातले असे तर आम्ही दिले ना.
तुम्ही दिलेच नसते, मला गॅरंटी आहे ना, म्हणून मी तुम्हाला खोटं बोलून पैसे घेतले. तर मी तुमचा एक एक रुपया देणार आहे, मला काही तुमचे पैसे ठेवणार नाही. पण तुम्ही गावात कोणालाच चांगल्या निमित्ताने पैसे देऊ शकत नाही.
पाटील, मी शंभर पैकी पन्नास संडास खायचं ठरवलं होतं.
या पैशांपायी.
आणि ती तुमची न्यात फिरली तुमच्या दोघांची.
बरं, आता ते पैसे बायला दिले साठ हजार रुपये. आता लोकांनी आता कुठं जायचं हागायला?
मी देणार आहे ना तुमचे पैसे, तेव्हा तुम्ही देऊन टाका.
ते बर, ते बरं.
का पाटील?
आता मी म्हणजे माझ्या कष्टाचे दिले ते बरं का.
हा.
नाही, माझ्या काष्टाचे नाही, मला चुकून आलत ना.
आता तुम्ही लाचलुचपत खाणार लोक, आम्हाला काय ते खात नाहीये. हां.
तुम्ही काय एवढे नाराज नका होऊ, चला मध्ये चहा पाणी घ्या आणि मग जा. तुम्ही मला पैसे द्यायलाच आहे, मी पण तुमचे वापस देणार आहे.
मग जाऊ द्या पाटील, यावा तिच्या नवऱ्या करता तिनं जीव काढला बिचारीनं.
हं.
हा.
मग आपण असे दिले असते म्हणायला.
बरं चल बाई. नाही, आता मला ते संडास खाता नाही चालेल.
हा.
बरं चला, ठेवा.
हं. हा त्या सर सरपंच, सरपंच.
हा, चहा घ्या आणि मग जा. या, चहा घ्या.
बोला पाटील.